सर, एकूण किती उमेदवार उभे केले आणि
मुदखेड मुदखेडमध्ये आम्ही फक्त तीनच उमेदवार उभे केले होते. प्रभाग दोन मध्ये एक एसी कॅन्डिडेट होता आणि प्रभाग पाच मध्ये दोन कॅन्डिडेट होते. तीन पैकी दोन निवडून आले आणि नगराध्यक्षाला बी आम्हाला अं, दोन दोन हजार काहीतरी मतदान पडले. आम्हाला अं, मुदखेड लोकांचा लई खूप प्रतिसाद भेटला आणि आम्ही त्यांचा आभार मानतो.
अशोकरावच्या मतदारसंघामध्ये एम आय एमच्या सीट आल्या, काय सांगाल?
अशोकरावच्या मतदारसंघमध्ये एम आय एम ची सीट आले, आम्हाला पब्लिकनं साथ दिले. अशोकरावला बघून साथ दिला नाही, आम्हाला साथ बघून साथ दिले, आमच्या उमेदवाराला बघून साथ दिले. हे आमिर हमजा आहे आणि आमचे नवी म्हणणं एक आहे, आमचे बबलू सेठ एक आहे आणि जयप्रकाश चौदंते होते. हे नगराध्यक्षासाठी थांबले होते. प्रभाग क्रमांक तीन मध्ये आले.
इम्तियाज जलील मकर संक्रांत याचा मोठ्या प्रमाणात
आता नवीन नवीन लोक येतात. मकर संक्रांत गावापासून आहे आणि पतंग गावापासून आहे. आता नवीन कळाले लोक बीजेपीचे काय बी करतात, त्यांचं काय ते ते एक चिन्ह आहे आमचं ते.
काय सांगाल मग मतदारांना, काय आवाहन करणार?
मतदाराला जे जे लोकांना आम्हाला साथ दिले त्या लोकांचे आम्ही काम भरपूर करणार आहे आणि पहिले बी करत गेले, आता बी करणार आहे.
आणि येणाऱ्या जिल्हा परिषदला कधी ब- हे ठेवणार, जिल्हा परिषद कधी करणार आता?
जिल्हा परिषदचा आता आम्हाला आमचे मोठे जे लोक आहे, आमचे प्रदेश अध्यक्ष शेख मोहित साहेब, बेरोजगार साहेब, मिर्झा अमजद शेख साहेब, त्यांना विचारून आम्ही करत आमचे मोठे लोक आहे ना. ते बदल आम्हाला असं वाटते की आम्ही पुरा मुदखेड जिंकले, पुरा मुदखेड दोन सीटा तीन पैकी दोन आणले, पुरा मुदखेड आम्ही जिंकले.